नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्र शासनाच्या नोकर भरतीमध्ये जवळजवळ दोन लाख पदे रिक्त असल्याबाबत गंभीर असा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि या संदर्भात विविध सरकारी ज्या संघटना आहेत त्या शासनावर दबाव टाकून राहिलेल्या आहेत की तो आपण तात्काळ भरती करा. विविध प्रकारच्या जवळजवळ दोन लाखाच्या अधिक पदे भर भरणं गरजेचं आहे. बेकारी वाढलेली आहे. नवीन नवीन तरुण मंडळी नोकरीच्या आशेने शासनाचा इकडे बघत आहेत, पण शासनातर्फे भरती होत नाही. त्यामुळे तरुणांमध्ये नैराश्य आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा विचार करता सात लाख एकोणीस हजार अशी विविध सं संवर्गाची पदे आहे आणि तीन टक्केच्या धोरणानुसार साला पाच प्रमाणे पाच हजार दोनशे एकोणनव्वद पदे ही रिक्त होत असतात आणि त्यामुळे जो रिक्ताचा रिक्त जागांचा कोटा आहे तो वाढत जातो आणि रिक्त जागाच्या मुळं अतिरिक्त कामाचा ताण संबंधित कर्मचाऱ्यांवर होतो आणि त्या कर्मचाऱ्यांना मानसिक शारीरिक आजार देखील जडले जातात, त्यांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. या सर्व बाबतीचा विचार करता महाराष्ट्र सरकारनं तात्काळ नोकर भरती करावी आणि रिक्त असलेल्या पस्तीस टक्के जागा विविध संवर्गाच्या ही तात्काळ भरण्याची व्यवस्था करावी. त्या दृष्टीनं कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या हालचाल करतील याबद्दल शंका शंका नाही. एकंदर शासनानं या गोष्टीकडे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. तर बरीच पदं ही रिक्त असल्यानं प्रतिनियुक्त बरीच मंडळी आहे. तसंच जे काही चार्ज असतो हा चार्ज काही लोकांना हंगामी दिला असतो आणि तात्पुरता चार्ज असल्यामुळं बऱ्याच डिपार्टमेंटमध्ये योग्य ते काम होत नाही. मग शिक्षण विभागामध्ये असलेले शिक्षणाधिकारी त्यांची जागा रिक्त आहे. अनेक लिपिक वर्गाची जागा खाली आहे आणि त्यामुळं कामाला विलंब होतो. आणि या सर्व गोष्टीचा विचार करता शासनाने तात्काळ रिक्त पदं भरावी, जेणेकरून बेकार लोकांना देखील नोकऱ्या मिळतील. बघूया आता शासन या दृष्टीने काय भूमिका घेते. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.